मुंबईत उद्धव ठाकरेंचे प्राबल्य, मनपा निवडणुकीबाबत चर्चा करू, शरद पवारांचे मोठं भाष्य. पुणे राज्यात लोकसभा विधानसभा निवडणुका झाल्यानंतर आता सगळ्यांचं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्था आणि महानगरपालिका निवडणुकांकडे लागलं आहे. अशातच जागा वाटप, चर्चा, गाठीभेटी, पक्षप्रवेश, दावे यामुळे देखील राजकारण चांगलंच तापलं आहे. अशातच आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी निवडणुका लढण्याबाबत मोठं भाष्य केलं आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आम्ही अजून काही ठरवलेलं नाही. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिलेला आहे. साधारणपणे तीन महिन्यात निवडणुका लागतील. आम्ही अजून चर्चा केलेली नाही. आम्ही काँग्रेस, उद्धव ठाकरेंच्या शिवसेना आणि काम शेतकरी कामगार पक्ष एकत्रित बसून त्याबाबतची चर्चा करू, पण निवडणूक एकत्र लढण्याची इच्छा आहे, असं शरद पवार यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलेलं आहे. मुंबई महानगरपालिका निवडणुकीबाबत बोलताना शरद पवार यांनी म्हटलं आहे की मुंबईत उद्धव ठाकरे यांचं प्राबल्य आहे, त्यांच्यामुळे मुंबईत एकत्र लढायचं का नाही ते बसून ठरवू. मुंबईत आम्हा सगळ्यांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जास्त आहे. त्यासोबतच साधारणपणे तीन महिन्यात निवडणूक लागेल. आम्ही अद्याप लढण्याबाबत चर्चा केलेली नाही. आम्ही सर्वजण मिळून चर्चा करू आणि त्यामध्ये काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना, आम्ही स्वतः आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्रित बसू, असंही पुढे शरद पवार यांनी म्हटलं आहे.
पुढच्या होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका असतील किंवा जिल्हा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक, काय निर्णय घेतलाय आपल्या पक्षाने?
निर्णय काय अजून घेतलेला नाही, पण आमचा अंदाज असा आहे, सुप्रीम कोर्टाने एक निकाल दिला आणि त्या निकालानुसार आता इलेक्शन लांबवता येणार नाही. त्यामुळे साधारणतः एक तीन एक महिन्याच्या आत ही निवडणुकीची प्रक्रिया सुरू होईल आणि त्याच्यात साहजिकच आम्ही सगळे सहभागी होऊ. आमचा प्रयत्न आहे, निर्णय अद्याप नाही, कारण आम्ही अजून चर्चा केली नाही.
हं. हं.
पण काँग्रेस पक्ष आहे, आमचा राष्ट्रवादी पक्ष आहे आणि उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे आणि शेतकरी कामगार पक्ष आणि शेतकरी पक्ष, आम्ही एकत्र बसू आणि एकत्र बसून एकत्र निवडणुकीला सामोरं जाता येईल का याचा विचार करू आणि त्याचा अंतिम निर्णय करून एकत्र निवडणूक लढवायची इच्छा आहे.
हं. महाविकास आघाडी म्हणून मुंबईमध्येही एकत्रच होईल की मुंबई वगळता इतर ठिकाणी?
अजून काही चर्चा झालेली नाही, पण मुंबईमध्ये आमच्या सगळ्यांच्यामध्ये अधिक शक्तिस्थान हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचं, त्यामुळे त्यांना त्याचा विचारात घ्यावा लागेल.
दुसरीकडे आपण पाहतोय, काल शिवसेनेचा वर्धापन दिन झाला. तुम्ही काय पाहिलं का? वर्धापन दिनानिमित्त उद्धव ठाकरेंनी सांगितलं की ब्रँड संपवायचे. एकीकडे ठाकरे आणि पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न सुरू आहे विरोधकांकडून.
मला ठाऊक नाही, मी याच्यात करत नाही.
साहेब
साहेब, हिंदी भाषेविषयी एक चर्चा सुरू आहे की हिंदी भाषा अनिवार्य करा, याच्याबाबत भाजप फार आक्रमक दिसते.
कारण की सक्ती असू नये, पण हिंदी भाषेकडे दुर्लक्ष करणे तसे हिताचं नाही. विद्यार्थ्याच्या दृष्टीने सक्ती असू नये, शेवटी त्याला हवं आहे ते त्यांनी करावं. त्याच्या पालकांनी जे काही त्यांना मार्गदर्शन केलं त्यानुसार निर्णय घ्यावा.
साहेब
पीडीसी बँक त्या दिवशी साडे अकरापर्यंत उघडी होती असा आरोप रंजन तावरे यांनी केला आहे. एकंदरीत त्यांनी आचारसंहिता भंग झाल्याचा तक्रार देखील दाखल केली.
कारण की लोकसभेची निवडणूक जेव्हा झाली तेव्हा वेल्ह्याला अशीच बँक ही रात्री बारा का दोन वाजता उघडलेली होती आणि त्यामुळे या बँकेमध्ये हा दुसऱ्यांदा घडतो. बँक कशी उघडेल? बँकेचं नेतृत्व करणारे जे लोक आहेत त्यांच्या काही सूचना असल्याशिवाय तो कर्मचारी कशाला उघडेल? आणि रात्री दोन वाजता बारा वाजता एवढी लोकांची सेवा करण्याची स्थिती आपल्या बँकेमध्ये दुसऱ्यांदा दिसते, याचा अर्थ काय समजायचं समजा.
कारखान्याच्या मतदार याद्या देखील तिथं सापडल्या.
ठीक आहे, मी काय पडणार नाही.
साहेब एकंदर साहेब एकंदरीत आंतरराष्ट्रीय पातळीवर भारताची पॉलिसी काय दिसते आपल्याला आता सध्या अमेरिकेसंदर्भात जी चालू आहे त्या संदर्भात काय वाटतं?
कशाबद्दल? अमेरिकेशी आपले संबंध चांगले आहेत, त्याच्याबद्दल काही वाईट नाही. काही गोष्टी असतात त्याच्याबद्दल धोरणं त्यांची काही आपल्याला पटत नाही, पण जे पटतात ते घेऊन पुढे जायचं. अमेरिका जगातली महाशक्ती आहे हे दुर्लक्ष करून चालत नाही.
Bureau report, S B N Marathi, Pune.